ओव्हर ड्रिंकिंग, ओव्हर ड्रिंक जर केली, ड्रिंक करून वाहन चालवलं हो, तर त्याच्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे अपघात होतो, त्याच्यावर कंट्रोल राहत नाही. आणि काही अजून एक प्रकार आहे ओव्हर ड्रायव्हिंग. पाचवं ओ आहे ओव्हर ड्रायव्हिंग, म्हणजे तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त वाहन चालवणे किंवा एखादा फोर व्हीलरवाला आहे किंवा टू व्हीलरवाला आहे, टू व्हीलरवाल्यानं किती वेळपर्यंत जायला पाहिजे? जास्तीत जास्त 50 किलोमीटर जाणे, 50 किलोमीटर येणे, 100-125 किलोमीटरचा रन आहे तो. तो जर 500 किलोमीटर जात असेल, तो थकला की अपघात 100% होतो. किंवा एखादं रात्रभर एखादी ट्रक किंवा टेम्पो चालवत आहे, ते सकाळी सकाळी मग त्यानं पहाटेची थंडी लागली की मग तो झोपून जातो, कुणाला तर धडकतो, त्याला ओव्हर ड्रायव्हिंग. असे आपल्या जीवनात कमीत कमी एक 5 ओ जरी लक्षात ठेवले तर तुमचा अपघात होणं टळणार आहे. म्हणजे मी स्वतः तयार केलेले आहेत 5 ओ माझ्या म्हणजे पद्धतीने, आणि त्याप्रमाणे मी बऱ्याच शाळेमध्ये अशा पद्धतीने सांगत गेलो. कारण म्हणजे छोट्या, कारण कुठलं तरी थोडा विश्लेषण दिल्याशिवाय लक्षात राहत नाही, म्हणून हे सांगायचं. तर त्याच्यामध्ये वाहतूक नियंत्रण शाखा लातूरच्या मार्फत.